इथे येऊन खूप आनंद झाला. ह्या ज्या वेगवेगळ्या
बालरंगभूमी परिषद आयोजित करत आहे पहिल्यांदा जल्लोष लोककलेचा.
कार्यक्रमाची आम्हाला खूपच उत्सुकता होती सरांनी आणि आम्ही डान्ससाठी खूप
मी इथं गायन करणार आहे. तर नमस्कार छत्रपती संभाजीकरांनो, बालरंगभूमी परिषद आयोजित करत आहे पहिल्यांदा जल्लोष लोककलेचा. तर संभाजीनगरमध्ये पहिल्यांदा होत आहे हा कार्यक्रम. इथे नृत्य, वादन, गायन आणि सगळे तुम्हाला आनंद घेता येणार आहे. इथे आम्हाला खूप मजा येत आहे आणि आत्ताच गायनाची स्पर्धा होत आहे आणि काही काही झाले तर खूप मजा येते आम्हाला आणि आम्हाला जेवणाला पण मिळालेलं आहे इथे, खूप मजा येते.
नाव नंदकिशोर सर्जेराव बडक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सफियाबादवाडी, केंद्र शिव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आजचा कार्यक्रम काय झाला, कसं काय झाला?
छान झाला सर कार्यक्रम, एकदम छान. इथली व्यवस्था पण छान होती.
कुठला परफॉर्मन्स होता आज?
आज का आपले महाराष्ट्राची लोकधारा याच्यामधलं लेझिम पथक होतं आपलं.
अच्छा, साधारण किती मुलं आहे?
29 मुली आणि 6 मुलं म्हणजे ढोल वाजवणारे असे 35 मुलं होते.
किती वय गटाचे मुलं?
हे 12 ते 14 वय गटाचे.
अच्छा, कुठले कुठले कार्यक्रम होत असतात शाळेमध्ये आपल्या?
आमच्या शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम जे असतात, जयंत्या, उदा असं शिवजयंती असेल, जिजाऊ जयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, या जयंतीमध्ये आम्ही हा परफॉर्मन्स देतो गावामध्ये.
मुख्याध्यापक कोण आहेत?
मुख्याध्यापक श्री जाधव सर आहे आमचे.
शाळेमध्ये कोण कोण सर आहेत?
अजून आमच्या ह्या सूर्यवंशी मॅडम आहे, त्यानंतर या मुक्ता गायकवाड, ज्योती गायकवाड, आम्ही चौघ जण घेऊन आलेलो टीम आजची.
या
नमस्कार, माझे नाव श्रीमती ज्योती महादू. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सफियाबादवाडी येथील सहशिक्षिका. आज या तापडिया नाट्यगृह मंदिरामध्ये आम्ही आमचं लेझिम पथक घेऊन आलो. आमचं लेझिम पथक हे जसं आमच्या गावासाठी नाविन्यपूर्ण आहे, तसंच आज या कार्यक्रमात जेव्हा आम्ही उपस्थित झालो आणि संपूर्ण कार्यक्रम बघितला, तेव्हा आमच्या लक्षात आलं की अख्ख्या तापडिया नाट्यगृह मंदिरामध्ये आमचं लेझिम पथक हे नाविन्यपूर्णच आढळलं आम्हाला. या नाट्यगृहामध्ये सहभाग घेऊन आम्हाला खूप खूप आनंद झाला. आमचं ग्रामीण स्तरावरचं लेझिम पथक आज जिल्हा स्तरावर एवढ्या छान प्रकारे सादरीकरण करतंय, याचा मला माझ्या शाळेचा, माझ्या शाळेच्या विद्यार्थ्यांचा आणि माझ्या सहकारी शिक्षकांचा सर्वांचाच अभिमान आहे.
एवढे हुशार मुलं आहेत तुमची, काय त्याच्या पाठीमागे?
सर, त्यांची स्वतःची मेहनत आणि त्याचबरोबर आमची मेहनत.
नाव सांगा, टीम काय आहे?
थीम म्हणजे अस्सल महाराष्ट्राची खरी खुरी लेझिम, बस याच्या व्यतिरिक्त थीम नव्हती. आणि विशेष म्हणजे आमचं ढोल पथक हे अस्सल महाराष्ट्रीयन लेझिमवर वाजवणारच ढोल पथक होतं आणि त्या ढोल पथकात सहभागी विद्यार्थी हे फक्त 10, 11, 12 आणि 13 याच वयोगटाची होती.
धन्यवाद.
मी स्वतः आणि माझे सहकारी शिक्षिका आणि बडक सर.
मी सफियाबादवाडी शाळेमध्ये सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आमच्या शाळेमध्ये हे लेझिम पथक हे नाविन्यपूर्ण पथक म्हणून आम्ही या जिल्हा स्तरावर घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी अशा प्रकारचं लेझिम पथक स्वतः विद्यार्थ्यांनी वाजवून आणि त्याच्यावर मुलींनी विद्यार्थ्यांनी लेझिम खेळली, याच्यात आम्हाला खूप आनंद वाटतो.
संदीप हनुमंत साखरे. मी एक डान्स अकॅडमी चालवतो आणि सध्या मी एक पृथ्वी प्रज्ञावंत फाउंडेशन म्हणून असं गरीब मुलांना वगैरे तिथे पण डान्स वगैरे शिकवायला जातो.
कुठला डान्स होता मुलांचा आज?
सर, आज गोंधळ डान्स होता मुलांचा. हा गोंधळ आम्ही या इथं सादर केला होता आजचा.
कुठल्या वयोगटाची मुलं आहेत?
सर, सर्व गटाचे 3 वर्षापासून ते 10वीपर्यंत वगैरे जसं आहे आपण म्हणतो त्या वयोगटापर्यंत सर्व लेकरं इथे आपलं प्रात्यक्षिक वगैरे सगळं सादर केलंय त्यांनी आज.
थीम वगैरे काय होती सर आज?
Yes sir.
Theme वगैरे काय होती आज?
सर, थीम आजची थीम लोककलेचा जागर ज्याला म्हणतो आपण की नाही का, लोककला कशी जागवावी वगैरे याबद्दलच यांचा हा प्रयत्न होता सर्वांचा, सर्व सरांचा वगैरे. तर त्याच्यामध्ये लोकगीत असो, गोंधळ असो, जागरण असो, असे वेगवेगळ्या प्रकारचे थीम्स इथे ठेवण्यात आले होते सर.
तुमचे मुले किती होते टोटल?
येस सर, माझे 17 विद्यार्थी माझ्या डान्समध्ये होते सर. आम्ही मंगळागौर आणि गोंधळ असं फ्युजन आम्ही इथे सादर केलं होतं सर.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी आहे. मला इथे येऊन खूप आनंद झाला. ह्या ज्या वेगवेगळ्या मुली आहे, किती छान सादर केले त्यांनी. मला यांचा नृत्य, आता नृत्य अजून झालेलं नाहीये, पण नृत्य, गायन, वादन मला खूप आवडला. आणि या याच्यामध्ये जे जे कार्यक्रम ठेवले होते ते बी एकदम छान असं सुंदर असं झालं.
जय गोसावी. आम्ही रामनगरमधून आलेलो आहे. माझे सरांचं नाव पाटील मामा आणि चिंतनके सर आहे. मी इथं गायन करणार आहे, केलं आहे. गायनाचं नाव आहे खांद्यावरी कांबळी हातामध्ये काठी.
चालू असणारा हा कार्यक्रम जल्लोष लोककलेचा. इथे स्पर्धा चालू आहे आणि ही स्पर्धा फक्त गायनाचीच नाही तर नृत्याची देखील आहे आणि आम्हाला इथे खूप असा आनंद भेटत आहे. आम्ही जी कमिटींना धन्यवाद करतो की त्यांनी आमच्यासाठी ही स्पर्धा आयोजित केली. आम्हाला त्याच्यामध्ये काही काही स्पर्धेत असं असतं की काही दबावाखाली असतं, पण इथे आम्हाला खूप असं फ्रेंडली सारखं वातावरण मिळत आहे आणि आम्हाला इथे असं सादरीकरण करायला देखील खूप मजा येत आहे. धन्यवाद.
कुठून आलेले तुम्ही?
मी पुण्यावरून आलेले आहे.
हा, शाळेचं नाव काय?
माझ्या शाळेचं नाव ज्ञानसाई आहे. पण मी असं पेटी वाजून गायन केलं, त्याच्यामध्ये पण मला छान आनंद भेटला.
तर इथे अरेंजमेंट वगैरे कसं झालं? तुम्हाला नाश्ता वगैरे जेवण भेटलं?
अरेंजमेंट देखील खूप छान होती आणि इथे आम्हाला सर्वांना कुपन भेटलेले आधी. मग आम्ही तिथे गेलो, त्यांना कुपन दिलं आणि त्यांनी मग आम्हाला छानपैकी असं जेवण दिलं आणि ते आम्ही जेवण पोट भरून खाल्लं आणि आम्हाला ते खूप छान देखील वाटलं.
नमस्कार, माझे नाव प्रेम रामेश्वर जाधव. शाळेचे नाव श्री तुळजा भवानी प्राथमिक व माध्यमिक विद्यालय. जल्लोष लोकांचा लोककलेचा.
माझे नाव तेजस्विनी संतोष गायकवाड. तर आम्ही इथं कॉम्पिटिशनला आलेलो होतो. मग आम्ही आमच्या सरांनी आणि आम्ही डान्ससाठी खूप मेहनत घेतली होती. आता पण आम्ही नाही का स्टेजवर खूप छान प्रयत्न करणार आहोत आणि आमच्या सरांनी पण आमच्यासाठी खूप काही केलेलं आहे, याच्याबद्दल मी धन्यवाद करते सरांचे.
कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय मंठा येथून आलेलो आहोत. आमचा बंजारा समाजात हे होळी आणि लग्न कार्यक्रम हे समारंभामध्ये असं हे घालून साजरे केले जातात.
डान्स, सांस्कृतिक डान्स घेऊन आलेलो आहोत.
जाधव. आम्ही माझ्या शाळेचे नाव आदर्श इंग्लिश स्कूल. आम्ही जामखेड येथून तालुका अंबड येथून आलेले आहोत. या कार्यक्रमाची आम्हाला खूपच उत्सुकता होती. आम्ही या कार्यक्रमात पहिल्यांदाच सहभागी झालो आहोत आणि या बालरंगभूमी मुंबई परिषद या माध्यमातून मिळाली व त्याबद्दल मी त्यांचे खूपच आभारी मानते. धन्यवाद.
सदस्य, बालरंगभूमी परिषद. बालरंगभूमी परिषदेने आयोजित केलेला हा लोककला महोत्सव अत्यंत उत्साहात तापडिया नाट्य मंदिर येथे साजरा होत आहे. संपूर्ण मराठवाड्यातील कलावंत, बालकलावंत इथे उपस्थित झालेले आहेत. गायन, वादन आणि नृत्य याचा जल्लोष आपल्याला बघायला मिळतोय. हा असा महोत्सव हा पहिल्या वर्षी बालरंगभूमीने आयोजित केलेला आहे. असाच महोत्सव दरवर्षी आयोजित करण्यात येईल यावा असे मी बालरंगभूमीला विनंती करतो. धन्यवाद.
रंगभूमी परिषद मुंबई आयोजित जल्लोष लोककलेचा नृत्य, नाट्य, वादन, गायन छत्रपती संभाजीनगर इथे तापडिया नाट्य मंदिर, निराला बाजार इथे आयोजित करण्यात आला. यांचं नियोजन खूपच छान होतं आणि ते फक्त विनाशुल्क होतं. कोणत्याही विद्यार्थ्याकडून किंवा पालकाकडून, शाळेकडून एक रुपया त्यांनी न घेतला आणि नियोजन खूप छान केलेलं आहे. असंच त्यांनी दरवर्षी छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित करण्यात यावं आणि मुलांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यात यावा. धन्यवाद. बालरंगभूमी परिषद मुंबई. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.